वीरशैव लिंगायत धर्म प्रसारक क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जन्मोत्सव निमित्त सर्व समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: सिद्धार्थ सालकी, उत्सव अध्यक्ष, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ, ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील, ट्रस्टी सचिव शिवराज झुंजे, ट्रस्टी सदस्य वीरेश उंबरजे व समस्त श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ, सोलापूर.
ಜಂಗಮರೂಪನೆ ಬಸವಣ್ಣ, ಜಗದೋದ್ಧಾರಕ ಬಸವಣ್ಣ.
जय गुरु जय गुरु बसवण्णा, जयतु जगद्गुरु बसवण्णा.